हिंगोली येथे महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. जिल्हा समन्वयकपदी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची निवड. हिंगोली जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी हिंगोली येथे माजी सहकार मंत्री माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी एकमताने ठराव करून हिंगोली जिल्ह्याच्या समन्वयकपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माजी सहकार मंत्री माजी जयप्रकाश दांडेगावकर यांची निवड केली. हिंगोली जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणूक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे तिन्ही पक्ष महाविकास आघाडी म्हणून ताकदीने निवडणूक लढविणार असून दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुढील बैठकीमध्ये इतर धर्मनिरपेक्ष पुरोगामी राजकीय पक्षांना सोबत घेण्याची दिशा ठरवण्यात येणार आहे. या बैठकीला माजी आमदार पंडितराव देशमुख, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश आप्पा सराफ, ॲडव्होकेट जकी कुरेशी, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्षाचे मुनीर पटेल, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप राखोंडे, हफीजभाई, डॉक्टर सतीश पाचपुते, उद्धवराव गायकवाड, गजाननराव देशमुख, अनिल नैनवानी, परमेश्वर मांडगे, माधव कुर्डे, वसीम देशमुख, बंडू मुटकुळे, गणेश शिंदे यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.